हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता आज तुमचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत मी कमळासन कसं शिवलं हे पूर्ण शेअर करणार आहे. तर बघू शकता इथे मी पाकळीचा आकार कट करून घेतलेला आहे. माझ्याकडे जे सेटिनचं मटेरियल आहे त्या आकाराच्या पाकळ्या कट करून घेतल्या. त्यानंतर कॅनव्हास पेपरवरती सुद्धा पाकळ्या कट करून घेतल्या. अस्तर, मेन कापड वगैरे सगळं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर चौरंगाचं वस्त्र आणि त्याचंसुद्धा अस्तर मी कट करून घेतलेलं आहे. आता पाकळ्या जॉईन करून घेणार आहे. आता त्याला आकार व्यवस्थित यावा यासाठी त्या व्यवस्थित जॉईन करून घेणार आहे. त्यांचा आकार व्यवस्थित असला तरच ते कमळासन सुबक सुंदर व्यवस्थित दिसतं. तर बघू शकताय पिन वगैरे लावून अस्तर मेन फॅब्रिक वगैरे सरकू नये यासाठी पिना लावून मी करून घेतलेला आहे. त्यानंतर ते शिवून झाल्यानंतर त्याला छोटे छोटे नॉचेस देऊन पाकळी पलटून घेतलेली आहे. बघू शकताय या पद्धतीने पाकळी तयार झालेली आहे. त्यानंतर एक त्याला पाकळी उभी राहावी यासाठी त्याला एक छोटीशी चुनी देणार आहे. चुनी देऊन आणि मग बघू शकताय या पद्धतीने पाकळी तयार झालेली आहे. अशा बऱ्याच पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे पाकळ्यांना मी एक टक्स देऊन घेते आहे, पाकळी थोडीशी उभी राहावी यासाठी. तर हे अगदी बारीक बारीक काम आहे, बराच वेळ जातो मला. मी फर्स्ट टाईम बनवत होते त्यामुळे जवळजवळ मला 2.5 ते 3 तास लागले हे बनवण्यासाठी, बराच वेळ जातो. तर बघू शकता या पद्धतीने मी सगळ्या पाकळ्या बनवून घेतल्या. खूप सुंदर दिसतं ज्यावेळेस ते बनवून होतं ना त्यावेळेस खरंच खूप सुंदर दिसतं. तर इथे बघू शकता या पद्धतीने मी सगळ्या पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता मला मधलं सर्कल वगैरे जॉईन करून घ्यायचं आहे, तर ते मी पुढे तुम्हाला दाखवते. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे माझे पुढे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला आवर्जून बघायला मिळतीलच. तर बघू शकता या पद्धतीने मी पूर्ण शिलाई मारून घेतली. त्यानंतर उलटं करून बाहेरून शिलाई मारून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने काही सोप्या टिप्ससुद्धा असतात ज्या आपल्याला फॉलो करायच्या असतात. मी अजून नवीन आहे, टिप्स वगैरे अजून काही देऊ शकणार नाही. टिप्स वगैरे मी पुढे तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेन, पण आत्ता मी कमळासन कसं शिवलं हे तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बघू शकता पाकळ्या ऑलमोस्ट मी बनवून घेतलेल्या होत्या सगळ्या. त्यानंतर त्याचा बेस मी बनवून घेतला. त्यानंतर चौरंगाचं वस्त्र वगैरे ते सुद्धा बनवून घेणार आहे.
तर बघू शकता एकदा टीप देऊन घेते आहे म्हणजे ते व्यवस्थित बसतं. बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर जे मेन वरती फॅब्रिक दिसणार आहे त्याला शिलाई मारून घेते मी, पण ते फॅब्रिक इकडे तिकडे हलतं आणि मग दुसरीकडेच टीप मारली जाते, त्यामुळे आधी पिना लावून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मग जे एक्स्ट्राचं मटेरियल आहे ते कट करून घेतलं मी या पद्धतीने. एखादी गोष्ट नवीन ज्यावेळेस प्रयत्न करत असतो आपण त्यावेळेस आधी भरपूर साऱ्या चुका होतात आपल्याकडनं, पण ज्यावेळेस आपण ती परफेक्ट बनवायला शिकतो त्यावेळेस ते अगदी व्यवस्थित जमायला लागतं. तर हे मेन फॅब्रिक आहे आणि हे त्याचं अस्तर आहे. तर खालचं जे अस्तर आहे ते थोडंसं मोठं ठेवलेलं आहे मी आणि वरचं मेन फॅब्रिक छोटंसं. तर मध्ये लाईट गेल्यामुळे मी व्हिडिओ शूट करू शकले नाही कारण चार्जिंग नव्हती. तर बघू शकता फायनल लुक असा झालेला आहे कमळासनचा. कसा वाटतो हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच करू शकता. त्यानंतर शिवम आज मला सांगत होता, आई मी भांडे घासू? म्हटलं हो घास. मग मी त्याला शिकवत होते आणि मी जसं जसं त्याचा व्हिडिओ बनवत होते तसं तसं त्याला आनंद होत होता. तर बघू शकताय मुलांना मुलींची सगळी कामं यायला हवी किंवा मुलींची कामं मुलांनी करू नयेत हे मुलांच्या मनात बिंबायला नको, म्हणून या सगळ्या गोष्टी, झाडू मारणं, जेवणाची भांडी उचलणं, चहाचा कप ठेवणं, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी त्याला सांगतच होते. पण आता तो स्वतः आता आज मला आत्ता मला विचारतो, आई चहाची भांडी घासू, चहाची भांडी धुवून ठेवू. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी तो शिकतोय आणि करण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्या मुलांना गोष्टी करता आल्या पाहिजेत यासाठी. त्यानंतर तुम्ही माझा मोदकांचा व्हिडिओ बघितलाच असेल तर बघू शकता या पद्धतीने मी पारी बनवून घेतलेली होती. त्यानंतर त्याला अगदी सुंदर सुंदर कळ्या बनवून घेतलेल्या होत्या. पहिल्यांदाच मी हाताने या कळ्या वगैरे बनवून घेते आहे. आधी मी आपला जो साचा असतो ना त्यामध्येच हे करायचे, साच्यामध्येच करायचे. पण म्हणतो ना आपण जे हाताने बनवलेलं असतं त्याला साच्याला ती चव नसते. तर या पद्धतीने मी सगळे बनवून घेत होते. खरंच खूप छान टेस्ट लागली. तो व्हिडिओ तुम्ही अजून बघितला नसेल तर आवर्जून बघा. माझ्या चॅनलवरती 1-2 दिवसापूर्वी तो अपलोड झालेला आहे. त्याची रेसिपी मी पूर्ण डिटेलमध्ये शेअर केलेली आहे माझ्या पद्धतीने, मला जसं सोपं वाटलं तसं. आणि यासाठी मी कोणताही सुगंधी तांदूळ वगैरे वापरलेला नाही आहे महागातला. मी रेशनच्या तांदळांचे उकडीचे मोदक बनवलेले आहेत, अतिशय सुंदर झाले. ज्या दिवशी मी उकडीचे मोदक बनवले त्या दिवशी शिवमचे बाबा घरी नव्हते.
त्यामुळे त्यांना ते गरम गरम खाता आले नाही, म्हणून मी ते फ्रीजमध्ये ठेवले. पण दुसऱ्या दिवशी मी त्यांना जेव्हा ते एक वाफ काढून परत दिले त्यावेळेसुद्धा ते अप्रतिम लागले. म्हणजे उकडीचा मोदक हा कधी शिळा होऊ शकत नाही असं मला तरी वाटतंय, कारण टेस्ट खरंच खूप छान लागली त्याची, दुसऱ्या दिवशीही खूप छान लागली. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ती रेसिपी एकदा नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक कमेंट करून नक्कीच सांगा माझे डेली व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते. तर त्यानंतर मैत्रिणींनो, तुम्ही माझा गाऊनचा स्टॉक आलेला व्हिडिओ बघितला असेल तर हा स्टॉक आणि आधीचा काही स्टॉक असे स्टॉक आहेत, तर बघू शकताय कोणतेही दोन गाऊन तुम्ही 600 रुपये फ्री शिपिंगमध्ये घेऊ शकताय आणि यामध्ये भरपूर सारे डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी 7262021743 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती तुम्ही बुकिंग करू शकताय. बघू शकताय सुंदर सुंदर डिझाईन आहेत. एम्ब्रॉयडरी पॅटर्न आपल्याला मार्केटमध्ये 350-400 रुपयापर्यंत मिळतात, पण माझ्याकडे तुम्हाला 600 रुपये फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे पटापट बुकिंग करायचं आहे. 7262021743 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. 55 हाईट येते याची, साईड पॉकेट प्रत्येकाला अवेलेबल आहे. 48 ते 46 बस साईजला अगदी व्यवस्थित बसतो. प्युअर कॉटन आहे, प्रत्येकाला साईड पॉकेट आहे, एम्ब्रॉयडरीमध्ये आहे, 2 बटनमध्ये आहे, फिडिंगमध्ये आहे. भरपूर व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी मला एकदा पर्सनली कॉन्टॅक्ट केला तरीसुद्धा चालू शकतो. विविध रंग आपल्याकडे अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत, तुम्हाला हवे त्या डिझाईनमध्ये मिळतील. त्यामुळे ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी 7262021743 हा माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता डिझाईनसुद्धा युनिक आहेत, वेगवेगळ्या आहेत. बॉक्स पॅटर्नमध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल असतात. ज्यांना हवे असतील त्यांना आवर्जून ते मिळतील. त्यासाठी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबरवरती एकदा मेसेज करावाच लागेल, कारण ज्यांना नवीन माल घ्यायचा आहे त्यांच्यासाठीच आहे हे. भरपूर सारा स्टॉक क्लिअरन्स सेलसुद्धा आपल्याकडे बऱ्याचदा असतो. तर ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी आवर्जून बुकिंग करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला गाऊनचा स्टॉक कसा वाटला आहे, ते मोदक कसे वाटलेत किंवा मी कमळासन जे बनवलेलं आहे ते कसं वाटलं आहे. तर त्याची बुकिंग तुम्हाला करायची असेल तर तुम्ही आवर्जून माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. तुम्हाला सगळ्या त्याच्यावरती डिटेल्स दिल्या जातील. बघू शकताय डिझाईन खरंच खूप सुंदर सुंदर आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर डिझाईन्स आवडत असतील तर एक कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इकत पॅटर्नमध्ये आहे हा.
इकत कॉटनमध्ये बऱ्याच व्हरायटीज अवेलेबल असतात, तर तसंच कॉटन नाईटी अवेलेबल केलेल्या आहेत. ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी आवर्जून माझा जो मोबाईल नंबर आहे 7262021743, जिथे वरती तुम्हाला दिसत असेल त्या नंबरवरती तुम्ही मला एकदा नक्की व्हॉट्सअप करू शकतात आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. चला तर मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्टॉक बघत राहा, ऑर्डर करत राहा, व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या, शॉपिंग करत राहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.